तर नमस्कार मित्रांनो, पुढच्या ब्लॉगमध्ये आपला स्वागत. आणि आम्ही आलो आज रानामध्ये. रानामध्ये कशा प्रकारे खेकडं पकडतात ते व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर चला सुरू करूया. हे दगडी आहेत आणि इकडं बेलकडा राहत. तर बेलकडा तुम्हाला गवसायचे असतील तर या दगडी उचकायला लागतील. तर चला उचकून बघू. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर असेच ब्लॉग व्हिडिओ येत राहतील मित्रांनो. आता मी तुम्हाला बेलकड दाखवतो. आणि ब इथे बेलकड गेलेला आहे मित्रांनो. आणि इथे आता मी तुम्हाला बेलकड दाखवतो. आणि बघा आता बेलकडा निघ बघा आता बेलकडा निघणार. यस, ताकद करावी लागेल. हा बघा बेलकड गेलं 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 गेलं. हा तिच्या आईची बेलकड गेला रे गेला. चल जाऊ दे. तर मित्रांनो, ते बेलकड गेलेलं आहे आणि आता दुसरा बेलकड बघूया. तर इथे बेलकड पाहायला मिळेल आणि हे दपलेलं आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला बेलकड. खेकडा बोलतात याला, खेकडा. आणि अरे किया मायला, अरे यार, हे बघा कसं पकडायचं. आणि हे बघा बेलकड मित्रांनो पकडलेला आहे. आणि हे बेलकड मित्रांनो भाजी करायची त्याची नंतर संध्याकाळी. तर मित्रांनो, हे बेलकड आता संध्याकाळी भाजी करणार आहे बेलकडाचं. तर खूप पाणी पडतोय मित्रांनो आणि मी आलोय जंगलामध्ये आणि इथे खूप पाणी पडतोय हे बघा. आणि खूप लांबून आलं मित्रांनो, तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर खूप लांबून आलं मित्रांनो. तर माझ्याकडे आता छत्री नाही मिळत, पाणी पडतोय खूप. तर आता मित्रांनो इकडं आता सगळा या रान, या सगळा रान आहे आणि माझ्या हातात आहे बेलकड. तर अशी बेलकडा मित्रांनो पकडणार. आणि मला वाटतं इथे चावेल का काय, आणि चावेल असं वाटतंय. तर मित्रांनो पाण्यामध्ये सोडलेला आहे. तर असा आमचा यो रान आहे आणि इकडे आम्हाला बेलकडा न्या या लागत. तर खूप आतमध्ये मच्छर सुद्धा चावते आणि खूप इकडे हे मच्छर आहे आणि चावते सुद्धा खूप. तरी सुद्धा आम्ही बेलकडा घेतो मित्रांनो, भाजी करतो आणि खूप चांगली लागते भाजी बेलकडांची. तर चॅनलला आपण सपोर्ट करत राहा मित्रांनो, असेच ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला घेऊन येणार मित्रांनो. तर खूप पाणी पडतोय, तर मी आता जातो छत्रीमध्ये.